हिंदूसूर्य महाराणा प्रतापसिंह यांची जयंती महाराणा प्रताप उन्नती मंडळ आणि सर्व रजपूत समाज बांधव यांच्या वतीनं महाराणा प्रताप भवन, मोरवाडी, सिडको येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. प्रथमतः प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. महाराणा प्रताप उन्नती मंडळ सर्व रजपूत समाज बांधवांच्या वतीनं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात शिवसेना जिल्हा प्रमुख तथा माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी, जगतसिंह जाधव, नारायण पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत महाराणा प्रतापसिंह यांच्या जयंतीनिमित्त खास समाज बांधवांसाठी स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. ही स्पर्धा व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रश्न उत्तर स्वरूपात घेण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करीत या कार्यक्रमाची उपक्रमाची माहिती महाराणा प्रताप उन्नती मंडळ अध्यक्ष जयदीप पवार यांनी दिली.
समाजात वावर वाढला माझा फिरताना, तर त्याच्यात समाज एक का होत नाही, अनेक वर्षापासून हा विचार आपल्या सगळ्यांच्या मनात येतो. त्यानंतर ते हळूहळू त्याचा अभ्यास करता करता कुठेतरी स्वाभिमान जास्त पुढे येत होता आपल्या क्षेत्रीय लोकांत. प्रत्येकाला घरून पण सांगितलं जातं की अरे आपण जरा स्वाभिमानी असलं पाहिजे, पण नक्की स्वाभिमानी कसं असलं पाहिजे याचं स्पष्टीकरण घरच्यांनी म्हणजे मला तरी मिळालं नाही, किंवा मी त्याचा अभिप्राय घ्यायचा प्रयत्न केला समाज बांधवांमध्ये जे तज्ज्ञ आहेत त्यांना त्यांच्याशी असं विचारलं डायरेक्ट, कारण हो म्हटलं स्वाभिमान म्हणजे काय, त्यांनी फक्त इंग्लिशमध्ये सांगितलं की सेल्फ रिस्पेक्ट, त्याच्यात काय मला समाधान झालं नाही. म्हटलं हे तर फक्त इंग्लिशमध्ये त्याचा अर्थ झाला. आणि या स्वाभिमानाचे दुरुपयोग बी मला कुठेतरी अशी दिसायला लागले. म्हणजे आपल्या काय भावना कशी होती, समोरचा बोलला तर आपण बोलायचं, म्हणजे तुला स्वाभिमान आहे त्याला नाही, आता कुठेतरी अर्थ म्हणजे अशी अनेक उदाहरणं पुढे यायला लागले. म्हणजे थोडंसं घरातलं बी उदाहरण दिलं, घरात समजा फॅमिली मॅटर झाला, वाद झाला, थोडंसं कुठेतरी डिस्प्यूट झालं, घरचे बी सांगून देतात तुम्ही मला घ्यायला आले तर मी म्हणजे हा कुठेतरी स्वाभिमान म्हणजे नक्की काय, त्याची संकल्पना काय, किंवा तो कधी कुठे वापरला पाहिजे कुठे नाही वापरला पाहिजे, हा स्वाभिमान प्रत्येकाला असतो. मग प्रत्येकाने एकमेकाशी बोलायचं नाही का? म्हणजे कुठंतरी काहीतरी त्याचं विपरीत झालं आहे म्हणा किंवा काहीतरी गैरअर्थ चुकीचा अर्थ निघून जातो, त्याच्यामुळे आपला समाजसुद्धा थोडा बऱ्यापैकी प्रमाणात वाटला चालला किंवा असं दुरावून चालला, असे एकत्र यायला तयार नाही. आणि खरं सांगायचं स्वाभिमानचा अर्थ मलाही माहीत नाही. म्हणजे सतरा लोकांकडनं घेतलं त्यांनी वेगवेगळ्या पूर्ण महाराष्ट्रात राजपूत समाज बांधवांसाठी आयोजित करू, जेणेकरून सगळेजण डीपमध्ये येतात, अभ्यास करतात. आणि या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपण त्यांना एक महिन्याची मुदत दिलेली आहे. म्हणजे पी डी एफच्या माध्यमातून प्रश्नपत्रिका तयार केली आहे, ती ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण ती सर्क्युलेट करणार आहे. ते त्याची प्रिंट काढतील, ती प्रिंट काढून आपल्या कार्यालयाच्या ॲड्रेसवरती बंद पाकिटात उत्तर पाठवणार आहे. मग आता त्याची उत्तरपत्रिका कशी चेक करायची, तर त्याच्यासाठी आपण तीन परीक्षक म्हणा किंवा समीक्षक नेमलेले आहेत.
शिवसेना जिल्हाप्रमुख तथा माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी यांनी महाराणा प्रतापसिंह यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
महामंडळाच्या या कार्यालयाच्या इथे साजरी करत असताना एक चांगला उपक्रम महाराणा प्रताप उन्नती मंडळ याने या मंडळाने आयोजित केलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून, म्हणजे दोन हजार मध्ये नाशिकला आल्यानंतर हळूहळू साधारणतः सतरा अठरा वर्षापासून नवीन नाशिक या भागात राहत असताना नाशिक आणि नवीन नाशिक म्हटलं की जास्तीत जास्त कुटुंब हे उत्तर महाराष्ट्रातले आहेत. तसे महाराष्ट्रातले प्रताप यांच्या सुद्धा जयंती आम्ही सटाणा इथे साजऱ्या केलेल्या आहेत. आणि कुटुंब, व्यवसाय, समाजकारणात, शिवसेना पक्षात काम करत असताना त्या एक एक माणूस वीस पंचवीस वर्षात जोडला गेला आणि तेच ऋणानुबंध इतके वाढत गेले, इतके वाढत गेले जाधव काका, की आता जळगाव असेल, धुळा असेल, चाळीसगाव, अमळनेर म्हणजे ह्या भागात गेल्यानंतर तिकडच्या गावाच्या गावे लोक सर्वच आणि त्यातल्या त्यात राजपूत समाजाचे जे प्रतिष्ठित लोक असतील, शेतकरी असतील, कारण सुख असेल, दुःख असेल, लग्न असेल, कार्य असेल, आम्ही जात असतो. आणि म्हणून ही जयंती जशी शिवाजी महाराजांची जयंती आपण करतो, आंबेडकरांची जयंती करतो, विविध थोर पुरुषांच्या जयंती करतो, ही जयंती माझ्यासाठी हक्काची, अधिकाराची, प्रेमाची, या लोकांच्यासाठी ही जयंती ही आपण साजरी करत असतो. जास्त वेळ घेणार.
मंडळाचे पदाधिकारी प्रदीप महाले यांनी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
पी डी एफमध्ये स्वाभिमान म्हणजे काय, तो कसा वापरायचा, कुठे वापरायचा याच्या संदर्भात त्यांना एक संकल्पना सुचलेली आहे. या संकल्पनेचा आपल्याला प्रत्येक महाराष्ट्रातील जेवढा आपला राजपूत समाज आहे या समाजापर्यंत आपण प्रत्येकाने ती पी डी एफ पोच करायची आहे. त्याची प्रिंट काढून कमीत कमी तीनशे ते चारशे शब्दामध्ये त्याचं लेखन करून पाठवणार पाठवायचं आहे. याच्यासाठी आपण सहा बक्षीस ठेवलेलं आहे. पहिलं बक्षीस आहे एकवीस हजाराचं, दुसरं बक्षीस आहे अकरा हजाराचं, तिसरं बक्षीस आहे पाच हजाराचं, चौथी बक्षीस आहे एकतीसशेचं आहे.
या कार्यक्रमास शिवसेना जिल्हाप्रमुख तथा माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी, जगतसिंह जाधव, नारायण पाटील, जयंती उत्सव समिती अध्यक्ष मनीष गिरासे, सुरेंद्र पाटील, रामसिंग बावरी, दिलीप देवसिंग पाटील, महाराणा प्रताप उन्नती मंडळ अध्यक्ष जयदीप पवार, मिलिंद राजपूत, योगेंद्र राजपूत, अनिल पाटील, पप्पू टेळे, सुनील परदेशी, प्रतापसिंह ठोके, धर्मा साळुंके, नाना जाधव, हरसिंग पाटील, सुरेश पाटील, योगेंद्र सूर्यवंशी, बाळासाहेब मगर, राजेंद्र मगर, धनंजय पवार, प्रवीण पवार यांच्यासह समाजबांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.